राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज शाळा बंद. नांदेड ते तेलंगणा गोदावरी नदीतून जलवाहतूक सुरू करणार नितिन गडकरी. तेरा फेब्रुवारी रोजी मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीचे मतदान, सोळा फेब्रुवारीला निकाल. एक फेब्रुवारी रोजी पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेचे नांदेडमध्ये महाअधिवेशन. सतरा व अठरा जानेवारी रोजी जिल्हा परिषद सेवेतील कर्मचाऱ्यांची विभागीय परीक्षा. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा करूनही मागण्या मान्य होत नसल्याने शिक्षक संघटनांनी आज शाळा बंद आंदोलन पुकारलं आहे. विशेष म्हणजे राज्यातल्या अठरा संघटना पहिल्यांदाच या मुद्द्यावर एकत्र आल्या आहेत. मात्र विविध शाळांमध्ये दहावी बारावी परीक्षेपूर्वी घेण्यात येणारी प्रिलिम परीक्षा सुरू असल्याने मुंबईतील शाळा या संतापात सहभागी होत नाहीत. प्रलंबित मागण्यासाठी या संघटनांनी सरकार विरोधात एकत्रितपणे दंड थोपटला आहे. शाळा बंद आंदोलन राज्यातील अनुदानित, विना अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयही बंद राहणार आहेत. मुंबईसह राज्यातील प्रत्येक तालुका आणि जिल्हा स्तरावरील शिक्षक संघटनांकडून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान शिक्षकांच्या शक्य त्या मागण्या पूर्ण करू, मात्र विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये असं आवाहन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी शिक्षक संघटनांना केलं आहे. मात्र आर्थिक बाबीवर लगेच निर्णय घेता येत नसल्याचं तावडेंनीही स्पष्ट केलंय. काय आहेत शिक्षकांच्या मागण्या, आपण ऐकूया. राज्यात विना अनुदान धोरण तातडीने रद्द करावं. चिपळूणकर समितीच्या शिफारशीप्रमाणे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पद मंजूर करावीत. शिक्षकांना अतिरिक्त ठरवण्याची प्रक्रिया कायमस्वरूपी बंद करावी. देशातील वाहतुकीला केंद्रीय सरकारने प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला असून देशभरात एकशे एक जलमार्ग तयार करण्याचे काम शासनाने हाती घेतले आहे. त्यामध्ये नांदेड ते तेलंगणा या दरम्यान गोदावरी नदीच्या पात्रातून जलवाहतूक सुरू करण्यालाही केंद्राने प्राधान्य दिले असल्याची माहिती केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितिन गडकरी यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. ते पत्रकार परिषदेत बोलताना पुढे म्हणाले की देशातील प्रमुख राष्ट्रीय महामार्गावरील सतरा टोल नाके बंद करण्यात आले आहेत. टोल संदर्भात आढावा घेण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीने या संदर्भात भरपूर अभ्यास केलेला आहे. येत्या एका महिन्याच्या काळात टोल संदर्भातील धोरण जाहीर करू असे ते म्हणाले. माहूर येथील श्री रेणुकादेवी मातेचे दर्शन घेतल्यानंतर सायंकाळी त्यांचे श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळ नांदेड येथे आगमन झाले. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. देशामध्ये दरवर्षी पाच लाख अपघात होतात. या अपघातामध्ये दीड लाख लोक मृत्युमुखी पडतात आणि जवळपास तीन ते साडेतीन लाख लोक जखमी होतात. त्यामुळे रस्ते विकासाची योजना हाती घेण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्गासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मराठवाड्याच्या विकासाच्या अनुषंगाने जालना ते औरंगाबाद दरम्यान डायपूल उभारण्यात येणार आहे, असं नितिन गडकरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. नांदेड जिल्ह्यातील मुखेड विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार गोविंद राठोड यांच्या आकस्मिक निधनानंतर त्या जागी होणाऱ्या या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. पोटनिवडणुकीसाठी तेरा फेब्रुवारीला मतदान होईल तर सोळा फेब्रुवारीला मतमोजणी होईल. दरम्यान निवडणूक आयोगाने फक्त मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असला तरी मागील आठवड्यात शिवसेनेचे वांद्रेचे आमदार प्रकाश उर्फ बाळा सावंत यांचेही निधन झाले आहे. त्यामुळे या जागेचा विचार होण्याची शक्यता आहे. असे असले तरी पुढील सहा महिन्यात येथून केव्हाही पोटनिवडणूक घेण्यात येऊ शकते. त्यामुळे ती पुढेही ढकलली जाऊ शकते. मुखेड विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे नवनिर्वाचित आमदार गोविंदमामा राठोड वयाच्या पासष्टव्या वर्षी त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने सोळा ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी निधन झालं होतं. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मराठवाडा सेवा संघ प्रणित पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेचे महाअधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन मेळावा दिनांक एक फेब्रुवारी रोजी नांदेड येथे घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष भागवत देवसरकर यांनी दिली आहे. शासकीय विश्रामगृह नांदेड येथे आयोजित कृषी परिषदेच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष श्यामसुंदर शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रशिक्षक शिवाजीराजे पाटील, कृषी परिषदेचे सल्लागार बालाजी पाटील सूर्यवंशी, प्राध्यापक मुरलीधर हंबर्डे आदींची उपस्थिती होती. कृषी परिषदेचे एक दिवसीय अधिवेशन दोन सत्रामध्ये घेण्यात येणार असून अधिवेशनाला उद्घाटक म्हणून राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे, अध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण तर विशेष अतिथी म्हणून विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्णन विखे पाटील, पालकमंत्री दिवाकर रावते, मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष कामाजी पवार, जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार आदी उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनाला प्रमुख मार्गदर्शक नाबार्डचे माजी चेअरमन तथा कोरडवाहू शेती अभियानाचे अध्यक्ष टी एस पी थोरात यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. या महाअधिवेशनाच्या स्वागत अध्यक्षपदी अंकुशराव मोरे यांची निवड करण्यात आली आहे. बैठकीमध्ये दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कृषी परिषदेच्या वतीने अधिवेशनामध्ये मदत देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांचा गौरवही करणार असल्याची माहिती भागवत देवस्कर यांनी दिली आहे. जिल्हा परिषद सेवेतील उपलेखापाल पदावर नामनिर्देशनाने नियुक्त झालेल्या आणि उपलेखापाल पदावर पदोन्नतीसाठी पात्र कर्मचाऱ्यांनी सन दोन हजार चौदा वर्षाची संपूर्ण महाराष्ट्राची विभागीय परीक्षा दिनांक सतरा व अठरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी मोतीलाल हरगोविंददास हायस्कूल सिंघाल क्लासेस समोर ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाजूस स्टेशन रोड ठाणे पश्चिम चार शून्य शून्य सहा शून्य एक येथे आयोजित केली आहे. या परीक्षेची प्रवेशपत्रे संबंधित विभागीय आयुक्तालयाकडे रवाना केली आहे. ज्या उमेदवारांना परीक्षेचे प्रवेशपत्र प्राप्त होणार नाहीत त्यांनी त्या संबंधित विभागीय आयुक्तालय कार्यालयाशी संपर्क साधावा. राज्यातील सर्व जिल्हा परिषदेमधील संबंधित कर्मचाऱ्यांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन विभागीय आयुक्त कोकण विभाग यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे.
मुगट येथील भंते प्रज्ञापाल थेरो यांचे हृदयविकाराच्या आजाराने दिनांक बारा जानेवारी रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान निधन झाले. ते सत्तर वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर मुगट येथे आज दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. आज असणारे काही वाढदिवस: गिरीश चलिंद्रवार, प्रशांत कौटिकवार, राजेश बियानी, बालाजी तिडके, दत्ता इंगळे, अनिल शेलार, मनोज श्रीमल या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज शाळा बंद. नांदेड ते तेलंगणा गोदावरी नदीतून जलवाहतूक सुरू करणार नितिन गडकरी. तेरा फेब्रुवारी रोजी मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीचे मतदान, सोळा फेब्रुवारीला निकाल. एक फेब्रुवारी रोजी पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेचे नांदेडमध्ये महाअधिवेशन. सतरा व अठरा जानेवारी रोजी जिल्हा परिषद सेवेतील कर्मचाऱ्यांची विभागीय परीक्षा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.